व्हि.पी.नाईक हायस्कूल ज्युनिअर कॉलेज महाविद्यालयात स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. लोकशिक्षण मंडळ सिन्नर संचलित व्हि.पी.नाईक हायस्कूल ज्युनिअर कॉलेज या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे विश्वस्त मारुतीराव दराडे होते. त्यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड, उपाध्यक्ष बंडू नाना भाबड, विश्वस्त एकनाथ पाटील शेळके, सचिव BT Shelke, संचालक सुदामराव शेळके, अरुण शेळके, नागेश शेळके, चंद्रभान दराडे, दत्तू सानप, जगन्नाथ शेठ खैरनार आदींच्या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शाळेचे माजी मुख्याध्यापक घुगे सर, गावच्या प्रथम उत्तम नागरिक सरपंच सौ शोभा बर्के, उपसरपंच शिवराम शेळके, ग्रामपंचायत माजी उपसरपंच संजय शेळके, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष राजेंद्र दराडे, पालक शिक्षक संघाचे दिनकर शेळके, दादा पाटील शेळके, संतोष उगले, डॉक्टर आनंदा सानप, सचिन सांगळे, सुरेश कुचेकर, प्रकाश सानप, भाऊसाहेब शेळके, सुदाम सानप, भारत दराडे, उत्तम बर्के, सोमनाथ नवले आदींसह पालक शिक्षक उपस्थित होते. यावेळी या ठिकाणी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे समूह नृत्य, एकांकिका, कोळीगीते, लावण्या आदींनी प्रेक्षकांची मने विद्यार्थ्यांनी जिंकली. अनेक प्रेक्षकांनी विद्यार्थी व विद्यार्थिनींचे कौतुक करून त्यांना बक्षीसही देण्यात आली. त्याचप्रमाणे सदरच्या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक Vilak sir, Dhakane sir, Sanap sir, Shelke sir, Bhabad sir, Ghuge sir, Awhad sir, Bodke sir, Munde madam, Awhad madam आदींसह विद्यार्थी शिक्षकांनी परिश्रम घेतले. प्रकाश शेळके, RV न्यूजसाठी नांदूर शिंगोटे, सिन्नर.